हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील ब्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, मी आज आलेली आहे फुरसुंगी मार्केटमध्ये असलेल्या श्री विनायक होलसेल साडी डेपोमध्ये. भाऊ नमस्कार. मी या ठिकाणी ऐकले की तुमच्याकडे खूप स्वस्तामध्ये बस्ता मिळतो.
नमस्कार मॅडम. हो, भेटतं ना मॅडम. हो मॅडम, तुम्ही ऐकलंय, पूर्ण आपण लग्नाचा बस्ता 11,000मध्ये देतोय.
अच्छा, लग्नाचा संपूर्ण बस्ता 11,000त देत आहे.
हो हो, संपूर्ण लग्नाचा बस्ता आपण 11,000मध्ये देतोय.
मग आम्हाला दाखवाल?
हो, या दाखवतो. विनायक होलसेल साडी डेपोमध्ये आपलं सर स्वागत. सबसे सस्ता शादी का बस्ता म्हणलं कुठे यायचं? श्री विनायक होलसेल साडी डेपो, पुणे फुरसुंगी. आपल्याकडे पूर्ण लग्नाचा बस्ता 11,000 रुपयामध्ये मिळत आहे. तर आपल्याला पाहायचं असेल तर बघून घ्या. या 50 साड्या कॅटलॉग मिळतील. अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या साड्या भेटून जातील तुम्हाला. सर्व कॅटलॉग पीस वेगळे वेगळे भेटून जातील. चॉईस पाहिजे तर चॉईस पण भेटून जाईल तुम्हाला. त्याच्याबद्दल असेच पूर्ण बॉक्स भेटतील तुम्हाला. सर्व कॅटलॉग पीस येणार. त्याच्यासोबत एक हळदीची साडी येईल नवरीसाठी.
याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ऑप्शन आहे,
त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर ऑप्शन पण भेटून जाईल तुम्हाला. त्याचबरोबर साखरपुड्यासाठी साडी, त्यात पण कलर डिझाईन्स सर्व वेगळ्या डिझाईन पाहिजेत, वेगळ्या डिझाईन पण भेटून जातील तुम्हाला. सर्व पॅटर्न वेगळे वेगळे येतील. त्यासोबत हे बघा कलर शेड वेगळे वेगळे कलर शेड येतील. त्याच्यासोबत लगेच वरमाईची साडी येईल. वरमाईच्या साडीमध्ये देखील तुम्हाला कलर भरपूर डिझाईन कलर वेगळे वेगळे तुम्हाला जे पाहिजे तो भेटून जाईल. त्याच्यासोबत लगेच एक नवरीसाठी तुम्हाला मेन लग्नाचा शालू लागतो, तो म्हणजे हे बघा शालूमध्ये पण तुम्हाला कलर्स डिझाईन तुम्हाला जो कलर हवा आहे तो कलर तुम्हाला भेटून जाईल. ह्याच्यामध्ये कलर्स डिझाईन हे बघा पाहून घ्या, तुम्हाला डिझाईन्स वेगळ्या वेगळ्या भेटून जातील. ह्याचसोबत तुम्हाला लगेच स्टाईल हे बघा त्याच्यामध्ये तुम्हाला वेगळ्या वेगळ्या डिझाईन भेटून जातील. सर्व डिझाईन्स कलर्स जो पाहिजे तो कलर अवेलेबल आहे आपल्या श्री विनायक होलसेल साडी डेपोमध्ये. त्याचसोबत तुम्हाला हे 11,000 रुपयामध्ये 50 टावेल प्लस 50 टोपी पण भेटून जाईल श्री विनायक होलसेल साडी डेपोमध्ये. अवश्य एक बार भेट द्या.
काही पाहिजे असेल.
इतर तुम्हाला साड्या जर कुठल्या पाहिजे असतील किंवा रोज वापरण्यासाठी किंवा काठपदर घरच्यांसाठी जर चांगल्या साड्या पाहिजे असेल तर त्या पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला जी साडी पाहिजे ती साडी भेटून जाईल, ते बी स्वस्त दरामध्ये. अवश्य एकदा भेट द्या. आपल्याकडे डोला सिल्क म्हणून एक साडी नवीन आलेली आहे. मार्केटमध्ये हिचा रेट आहे 1299 रुपये, आपल्याकडे 699 रुपयामध्ये भेटून जाईल.
ह्या रेटमध्ये कोणी साडी नाही देऊ शकत. आपण चॅलेंज देऊन देतो की तुम्ही एकदा अवश्य आपल्या श्री विनायक होलसेल साडी डेपोमध्ये येऊन बघून जावा. कलर शेड पण तुम्हाला जो पाहिजे तो कलर शेड भेटून जाईल. हे बघा, सर्व कलर वेगळे वेगळे येतील. कलर डिझाईन भरपूर तुम्हाला ऑप्शन भेटून जाईल त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये 4 डिझाईन आलेले आहेत. तुम्हाला स्पेशल डोला सिल्क पाहिजे असेल तर स्पेशल डोला सिल्क पण भेटून जाईल.
ओके.
ती पण 699 रुपयामध्ये. कुठे ह्या मार्केटमध्ये नाही भेटणार, अख्ख्या महाराष्ट्रात पण नाही भेटणार, फक्त आपल्या श्री विनायक होलसेल साडी डेपोमध्येच भेटणार.
लग्न बस्त्याची धमाकेदार सध्या ऑफर सुरू आहे. खूप सुंदर साड्या बस्त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी खरेदी करता येणार आहेत. पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवणार आहे यांच्याकडचं हॉट सेलिंग शालूचं कलेक्शन. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय, ब्रायडल शालूमध्ये यांच्याकडे अप्रतिम कलेक्शन आहे. यामध्ये मोनोपॉली डिझाईन असलेल्या वेगवेगळ्या व्हरायटी तुम्हाला शालूमध्ये बघायला मिळतील, ज्याची स्टार्टिंग प्राइस फक्त आणि फक्त 2000 रुपये आहे. 2000 रुपयापासून तुम्हाला 15,000 पर्यंतचा प्रीमियम क्वालिटीचा या ठिकाणी नवरीचा शालू खरेदी करता येणार आहे. खूप सुंदर शालूच्या व्हरायटी तुम्हाला या ठिकाणी आल्याच्या नंतर आणखी भरपूर बघायला मिळणार आहेत. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण श्री विनायक होलसेल साडी डेपो फुरसुंगी या ठिकाणचा लग्न बस्त्याचा स्पेशल असा हा व्हिडिओ केलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला जबरदस्त ऑफर दिलेली आहे. लग्नाचा संपूर्ण बस्ता या ठिकाणी तुम्हाला फक्त आणि फक्त 11,000 रुपयामध्ये खरेदी करता येणार आहे. जर तुम्हाला स्वस्तात मस्त लग्नाचा बस्ता खरेदी करायचा असेल तर आजच श्री विनायक होलसेल साडी डेपो फुरसुंगी या ठिकाणी व्हिजिट करा आणि लग्नाचा संपूर्ण बस्ता फक्त 11,000त खरेदी करा.